दिलेला आहे, त्यांचे आपण अनुयायी आहोत. समाजशीर मार्गाने.
आज सांगोला बंद आहे तरी सर्व व्यापारी मंडळींचा, दुकानदार मंडळींचा, आमच्या भीमनगर आणि साठेनगरमधील मंडळींच्या तर्फे त्यांचं
कालच्या झालेल्या परभणी येथे घटनेचा मी जाहीर निषेध करतो. मित्रांनो, बघायला गेलं तर आज तिथं म्हटलं जातंय, सरकारी सांगितलं जातंय की ते माते माते फिरू आहे. बापूसाहेब तुम्हाला सांगतो, परभणीच्या शंभर मीटर अंतरावर सावरकरांचा पण पुतळा आहे. तो जर माते फिरू असता तर सावरकर यांच्या पुतळ्याची त्यानं तोडफोड केली पाहिजे होती. बाबासाहेबांच्या संविधानाची तो आज तोडफोड करतोय, म्हणजे हा जाणून बुजून केलेला हा जातीवादीने केलेला हल्ला आहे. मित्रांनो, आज बाय गेलं तर सरकार आज दुसरा दिवस आहे. दोन दिवसापूर्वी आज दहा दिवस बापूसाहेब बघितलं तर महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडण्याचं काम या राज्यामध्ये होत आहे. खरं तर बघायला गेलं तर हे एक संविधानाला आणि महाराष्ट्राला हे लागलेलं कीड आहे सरकार. त्यामुळं या सरकारचा मी तमाम महाराष्ट्रातल्या होलार समाजाच्या वतीनं मी याचा धिक्कार असा निषेध करतो आणि त्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भीम.
या प्रसंगाचं गांभीर्य लक्षात ठेवून भीम अनुयायांनी, आंबेडकर अनुयायांनी, बहुजन समाजातील सर्व संघटनांनी अकरा तारखेला परभणीमध्ये मोर्चा काढला. अतिशय मोर्चा शांततेनं पार पडला, परंतु काही चुकीच्या अफवा पसरल्या आणि काही ठिकाणी मोडतोड झाली, काही दुकानाची नासधूस झाली असं आपण पाहतो. तर हे झाल्यानंतर तसं किरकोळ झाले होतं, परंतु काही धर्मांध शक्तीनं किंवा सरकारच आज धर्मांध आहे देशाचं आणि राज्याचं, यांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून अतिशय अमानुष अशा पाच सहाशे लोकांना आपल्या बौद्ध वस्तीमध्ये जाऊन अतिशय बेछूट असा महिलाला महिलांनी, पुरुषाला पुरुषांनी, म्हणजे पोलिसाचा वापर करून, मिलिटरीचा वापर करून, एस आर पीचा वापर करून घरात शिरून की जसे काही अतिरेकी आहेत का या पद्धतीनं आज आपल्यावरती अमानुष हा हल्ला झालेला आहे. आणि
संविधानाच्या जी मोडतोड केली त्याच्यावरून घटना ही दहा तारखेला दहा डिसेंबरला घडली आणि आज सहा म्हणजे सोळा तारीख आहे.
आता वास्तविक पाहता याच्या अगोदर आपण बघितलं, महाराष्ट्रात कुठं जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराला धक्का लागला तर अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निषेध, मोर्चे, धरणे, आंदोलन, गाव बंद होत होतं. पण या चार पाच दिवसाच्या काळात आम्ही बघितलं महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी चालू झालेलं आहे. म्हणजे पक्ष, संघटना गटागटात विभागल्याचा किती भयानक परिणाम हे समाजाला भोगत आहोत. आणि त्यासाठी आम्ही ठरवलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाची तातडीची मीटिंग रात्री आठ वाजता भीमनगर या ठिकाणी घेतली आणि महाराष्ट्र बंदचे हक्क हे महाराष्ट्र लेवलवरून झाली होती, तरी आमच्यातील ज्या तरुणांनी विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यापारी कमिटीची सहानुभूतीपूर्वक चर्चा केली. सगळ्या संघटना पक्ष एकत्रित सर्वांना आव्हान केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाने जरी बैठक बोलली तरी हा जो मोर्चा आहे तो समाजाच्या आणि समाजातल्या तालुक्यातल्या बहुजनांच्या संविधानावर प्रेम करणाऱ्या, आंबेडकरी विचारावर प्रेम करणाऱ्या लोकांच्या वतीनं करायचं निश्चित केलं आणि तो आपण या ठिकाणी आलेला आहे.
संविधानाच्या प्रतिकृतीची जी मोडतोड आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी या चळवळीतल्या कार्यकर्त्याचा जेलमध्ये मृत्यू झाला, याची सखोल चौकशी व्हावी. ज्या पवार नावाच्या व्यक्तीनं संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली त्याला कठोर शिक्षा मिळावी, फाशीची शिक्षा मिळावी.
त्यानंतर त्या तोडफोडीत आंदोलकाचं स्वरूप घेऊन पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आपल्या ज्या वकिली करत असलेल्या विद्यार्थ्याची तुरुंगात असताना हत्या केली. प्रथमतः त्या घटनेचा निषेध करतो.
अरे नेमका म्हणजे नेमका हिंदू कोण, नेमका हिंदू कोण, हिंदूची व्याख्या तर या ठिकाणी आता खऱ्या पद्धतीनं इथल्या जातीवाद्यांनी, इथल्या मनुवाद्यांनी या ठिकाणी हिंदूची या ठिकाणी आता व्याख्या केली पाहिजे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे, अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये दोनशे चार आमदार या ठिकाणी मराठा समाजाचे आहेत, पण मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस होतात. याचा विचार इथल्या या ठिकाणी तमाम बहुजन समाजातल्या या ठिकाणी असणाऱ्या सर्व समावेशक असणाऱ्या समाज बांधवांनी हा विचार या ठिकाणी केला पाहिजे. देवेंद्र फडणवीस, तुम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून काल शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर आज आमच्या या ठिकाणी आया बहिणीवरती अन्याय अत्याचार होत आहेत. दोनशे या ठिकाणी महिला भगिनींच्या वरती या ठिकाणी जायबंद झालेले आहेत. शौचालयाला शौचालयाला सुद्धा या ठिकाणी बसा येत नाही आमच्या या बहिणीला. अशा पद्धतीची मारहाण. अरे नालायकानो, पोलिसांनो, अरे तुम्ही पोलीस म्हणून ज्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी गोरगरीब वंचित असणाऱ्या उपेक्षितांच्या आपल्याला असणाऱ्या सदनशील मार्गाने त्यांच्या मूलभूत हक्काची कर्तव्याची जाणीव करणारे पोलीस असतात. परंतु पोलिसाच्या करवी मी पोलिसांना या ठिकाणी दोष देणार नाही. या भागाचे आपले या ठिकाणी पोलीस इन्स्पेक्टर आदरणीय भीमराव खंदाळे साहेबांचा कर्तव्याचा एक या ठिकाणी किस्सा तुम्हाला सांगतो. काल एवढी मोठी या ठिकाणी निवडणूक पार पडल्यानंतर ज्या वेळेला या ठिकाणी खऱ्या अर्थानं एवढा मोठा मॉब सांगोला शहर आणि तालुक्यामध्ये आला, भीमराव खंदाळे साहेबांच्या आई या ठिकाणी देहांत झाला होता. परंतु त्या माणसानं आपल्या आईचं या ठिकाणी असणार याचे या ठिकाणी जो क्रियाकर्म आहे तो क्रियाकर्म उरकून परत इथली कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी परत ते इथं आले. म्हणजे कर्तव्य भावनेतून या ठिकाणी अधिकारी म्हणून काम करणारे अधिकारी आज खऱ्या अर्थाने काम करताना अरे पोलिसच या ठिकाणी आमच्या फोर व्हीलर गाड्या टू व्हीलर गाड्या फोडताना या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. नेमके जे पोलीस आहेत, जे नेमके पोलीस तर नेमके कोण आहेत याची चौकशी झाली पाहिजे. जे या ठिकाणी हिंदुत्ववादी आर एस एसचे या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत अशा पद्धतीने तर घुसून तुम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं पोलिसांनी त्यांना तरी बळ दिलं नाही का, हा आम्हाला संशय येतोय. कारण या ठिकाणी हिंदुत्ववाद्यांनी मोर्चा काढल्यानंतर तिथं या ठिकाणी प्रतिकृतीची विटंबना झालेली आहे. हिंदूंचा मोर्चा निघाल्यानंतर तिथं या ठिकाणी या ठिकाणी प्रतिकृतीची या ठिकाणी विटंबना झालेली आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो हिंदू हिंदू म्हणून कोण हा हिंदू म्हणून आम्ही या देशामधले हिंदू आहोत, परंतु तुम्ही आम्हाला हिंदू म्हणून घेत नाही. आम्हाला ज्या वेळेला काय द्यायचं म्हणल्यावर तुम्ही साडेसहा हजार जातीत वाटून घालवता. आणि ज्या वेळेला हिंदू खतरे में, अरे हिंदू खतरे में काय, या देशाच्या ग्रामपंचायतीपासून ते देशाच्या प्रधानमंत्र्यापर्यंत तुमची सत्ता आहे आणि कसा हिंदू खतरे में आहे? अरे आम्हाला तो तर सांगा, हिंदू कसा खतरे में आला? हे बाचिनपण, हे नालायकपण आता हे मान्य होणार नाही. कारण येणारा काळ या ठिकाणी भयान आहे. इथं असणाऱ्या जातीवादी जात्यादांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाळासाहेब आंबेडकरांनी बाळासाहेब आंबेडकरांनी इशारा दिलेला आहे. आमचा अंत आता बघू नका. आमच्या नेत्यानं ज्या वेळेला इशारा देईल त्या इशाराची या ठिकाणी झलक जर बघायची असेल तर भविष्य काळामध्ये याचे परिणाम इथल्या जातीवाद्यांना या ठिकाणी भोगावं लागतील, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा मी आज या ठिकाणी देतो आहे. आम्ही सर्व बहुजन या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक आहोत. मला सांगायचं आहे, साळी, कोळी, माळी, तेली, तांबोळी, सनगर, धनगर, कुणबी, मराठा, महार, मांग, ढोर, चांभार, होलार, या ठिकाणी डक्कलवार, लिंगायत अशा सगळ्या जातींनी या ठिकाणी आज संविधानाला मानून संविधानाने तुम्हाला न्याय दिलाय, संविधानाने तुम्हाला या ठिकाणी जगण्याचा अधिकार दिलाय, संविधानाने तुम्हाला बोलण्याचा अधिकार दिलाय, संविधानाने तुम्हाला या जगामध्ये वावरण्याचा अधिकार दिलाय. संविधान जर संपलं तर आपल्या सर्वांचं कवच कुंडल असणारं हे संविधान आहे. संविधान जर संपलं तर या ठिकाणी आपण कोणच वाचू शकणार नाही. भविष्य काळामध्ये आपल्यावर गुलामगिरी आल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. जर आपल्यावर जर गुलामगिरी यायची तुम्ही वेळच बघत असाल तर संविधान वाचवायसाठी सर्वांनी पुढे आलं पाहिजे. संविधान या ठिकाणी वाचलं पाहिजे. बाबासाहेबांनी अथक अशा प्रयत्नानं एवढा मोठा त्याग करून, अरे आपली चार चार मुलं बाबासाहेबांनी गाडून आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या सन्मानानं हे संविधान आपल्याला दिलेलं आहे. जर हे संविधान जर संपलं तर आपण या ठिकाणी संपणार आहोत. आणि म्हणून तिथला S C, S T, O B C, N T, V J T, minority पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाला या ठिकाणी मी आव्हान करतोय की आपण या ठिकाणी काळ भयान आहे. आपण म्हणायचो रात्र वैऱ्याची होती, परंतु दिवस सुद्धा आता वैऱ्याचा आहे. अरे देशात पातळीवरती जाती जात्यांध असणाऱ्या ईव्हीएमच्या नाजायज अवलादी आज खऱ्या अर्थाने या देशावरती आणि या राज्यावरती बसलेले आहेत. आणि म्हणून ईव्हीएम सुद्धा या ठिकाणी आधुनिक आपली पेशवाई आहे, ती आपल्या मानगुटीवरती या ठिकाणी येऊन बसणारी आहे. हे ईव्हीएम जर संपलं तर खऱ्या अर्थाने संविधान वाचणार आहे. आणि म्हणून बॅलेट पेपरवरती या ठिकाणी खऱ्या अर्थाने निवडणुका घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल तुमच्यात किती दम आहे. तो दम या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुम्हाला कळेल. तो दमच दाखवायचा असेल तर येणाऱ्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीच्या भूमिकेतून काल आमच्या ऍडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी, अरे वकिली व्यवसाय करणारा.
आणि जे काय या मृत्यू जबाबदार असणारे अधिकारी, कलेक्टर असेल, एस पी असेल, यांची चौकशी लावून जे काय या ठिकाणी गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कडक अशी कारवाई करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी या ठिकाणी मी मागणी करतो. धन्यवाद. जय मल्हार.